National Payment Corporation of India अर्थातच एनपीसीआयचे नवे निर्देश १ एप्रिल २०२५ पासून लागू होत आहे. हे निर्देश लागू झाल्यानंतर बँका आणि यूपीआय ॲप इनॲक्टिव्ह असलेले मोबाईल त्यांच्या यंत्रणेतून काढून टाकणार आहे. जे मोबाईल नंबर काढून टाकले जातील त्या नंबरचा वापर करून नंतर कधीही कोणत्याही प्रकारचे ऑनलाईन व्यवहार करता येणार नाही. काढून टाकलेल्या नंबरचा वापर मोबाईल वॉलेट किंवा यूपीआय व्यवहारासाठी करता येणार नाहीये. या प्रक्रियेमध्ये फक्त जे मोबाईल नंबर इनॲक्टिव्ह असतील तेच काढून टाकण्यात येणार आहे. इनॲक्टिव्ह मोबाईल नंबर म्हणजे रिचार्ज संपल्यानंतर पुढील ९० दिवस किंवा त्यापेक्षा जास्त काळ रिचार्ज न केल्यामुळे बंद झालेले मोबाईल नंबर आहे. हे इनॲक्टिव्ह मोबाईल नंबर ॲक्टिव्हेट करता येईल की नाही याची अधिकृत माहिती संबंधित मोबाईल नंबरचे सर्व्हिस प्रोव्हायडर जे असतील त्यांच्याकडून देण्यात येणार आहे. यामुळे आपला नंबर इनॲक्टिव्ह झाला आहे की नाही हे जाणून घेण्यासाठी संबंधित नंबरच्या सर्व्हिस प्रोव्हायडरशी संपर्क साधण्याची तुम्हाला गरज आहे. हल्ली यूपीआयद्वारे करण्याचे आर्थिक व्यवहार तसंच मोबाईल वॉलेट, बँकिंग, ऑनलाईन व्यवहार यासाठी मोबाईल नंबर हा महत्त्वाचा असतो. हा नंबर संबंधित व्यक्तीला ऑनलाईन आर्थिक व्यवहारांसाठी आवश्यक आहे. याच कारणांमुळे एनपीसीआयच्या निर्देशानुसार इनॲक्टिव्ह मोबाईल नंबरद्वारे आर्थिक व्यवहार होऊ नये यासाठी हा उपाय करण्याचा निर्णय घेतला आहे. रिटेक. यासाठी हे उपाय करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.